वृत्तपत्रे व त्यांचे संपादक रास्तगुप्ता दादाभाई नवरोजी न्यू इंडिया बिपिनचंद्र पाल हरिजन यंग इंडिया महात्मा गांधी महाराष्ट्र धर्म विनोबा भावे संध्या राणी अक्षय कुमार सरकार युगांतर भूपेंद्रनाथ दत्त संध्या ब्रह्मानंद उपाध्याय महाराष्ट्र केसरी पंजाबराव देशमुख इंडिपेंडंट मोतीलाल नेहरू मुकनायक समता जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तत्वबोधिनी पत्रिका रवींद्रनाथ टागोर नॅशनल हेरोड पंडित नेहरू काळ स्वराज्य शीम परांजपे अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा त्याचबरोबर लाईक शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका